निवड नमामि गंगे महिला प्रभाग संघ व्यवस्थापक या पदावरती झालेली आहे. शारदाताई काळे यांचा सन्मान मंचावरील मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. सन्माननीय राजेंद्रजी गदादे साहेबांना अशी विनंती आहे. त्याचप्रमाणे या प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, त्यांच्या ग्रामसंघाचे अध्यक्ष या सर्वांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. तालुका अभियान व्यवस्थापक सन्माननीय पेठे सर, सन्माननीय शिंदे सर, सन्माननीय शिल्पा मॅडम यांना अशी विनंती आहे की आपण हा सन्मान करावा. पुणे जिल्ह्याने ही जाहिरात लोकमत, सकाळ यासारख्या मोठ्या वृत्तपत्रांना दिली आणि अर्ज मागवले. पहिल्यांदा चाळणी परीक्षा घेतली. लेखी स्वरूपाच्या परीक्षेमध्ये ताईंना पुणे जिल्ह्यामध्ये, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. सर्वात जास्त मार्क मांडवगण फराटा स्थित असलेल्या शारदाताईंना मिळाले, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. कोषापाल म्हणून 5 वर्ष आणि ग्रामसंघाच्या लेखापाल म्हणून 2 वर्ष कामाचा त्यांचा अनुभव आहे. पुढील वाटचालीसाठी या अवजार बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं तालुका कक्ष आणि ग्रामसंघ प्रभाग संघाच्या वतीने मनापासून मनापर्यंत शुभेच्छा. धन्यवाद. यानंतर दादांच्या हस्ते आपल्याला एक नारळ फोडायचा आहे अवजार बँकेला. तत्पूर्वी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन वैशालीताई बोरावडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी हा जो कार्यक्रम जे आधारस्तंभ म्हणतात ते आमच्या शिल्पाताई ब्राह्मणे मॅडम ज्या तालुका व्यवस्थापन कक्ष आहेत यांचा आमच्याकडून जो सत्काराचा जो आहे त्यांचा जो सत्कार राहिलेला आहे त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. मी दिलगिरी व्यक्त करतो, या ठिकाणी त्यांचा सत्कार राहून गेला होता.
इकडे इकडे.
नमस्कार, मी वैशाली प्रदीप बोरावडे, गणेगाव तुम्हाला या ठिकाणी 2014 पासून CRP म्हणून कार्यरत आहे. तर याचं जे आमच्या अभियानाचं बीज आहे ते शिल्पाताई ब्राह्मणे मॅडम आणि आमचे सिराज पठाण सर यांनी या ठिकाणी या क्लस्टरमध्ये रोवलं. तर या क्लस्टरमध्ये हे बीज रोवलं, त्याला आधार देण्यासाठी आम्ही पण सर्व CRP 14 गावामध्ये क्लस्टरमधली प्रत्येक CR प्रत्येक गावातून एक प्रतिनिधी नेमलेली आहे, ते प्रत्येक आधार देतो. तर या ठिकाणी मान्यवर जे आहेत सगळे उपस्थित व्यासपीठावर मान्यवर आहेत ते उपस्थित राहिले. या ठिकाणी तुमचा आधाराची आम्हाला गरज आहे, तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल तुमचे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर आम्हाला दिवास्वप्न दाखवणारे आमची तालुका व्यवस्थापन टीम जी माननीय अजिंक्य थिटे सर आहेत, दादासाहेब शिंदे सर आहेत, त्याचबरोबर शिल्पाताई ब्राह्मणे मॅडम आहेत, आदरणीय नरके सर आहेत आणि गाव.